सिने जगत असो किंवा टीव्ही मालिका विश्व, या क्षेत्रामध्ये सहजासहजी काम मिळत नाही. खूप धडपड करावी लागते. अनेक ऑडिशन्स द्यावे लागतात. त्याला कारण आहे फिल्म जगताकडे येणारा तरुण आणि तरुणांचा लोंढा. रोज हजारो तरुण तरुणी मराठी, हिंदी चित्रपट किंवा मालिकांमध्ये काम मिळवण्याकरता धडपडत असतात. त्या हजारोंमधून एखाद्याचंच नशीब चमकतं आणि त्याला कुठंतरी चान्स मिळतो. असेच धडपड करून, मेहनत करून एका छोट्याशा गावचा तरुण सचिन चांदवडे यानं मजल मारली होती. नेटफ्लिक्सची प्रसिद्ध मालिका जमतारा 2 मध्ये त्यानं चांगला अभिनयही केला होता. ही मालिका OTTवर होती. या गाजलेल्या मालिकेनंतर त्यानं मराठीकडे आपले पाऊल वळवलं होतं आणि त्याला असुरवन नावाचा चित्रपट देखील मिळाला होता. चित्रपटाची शूटिंग झाली होती आणि चित्रपट लवकर प्रदर्शितही होणार होता. पण असं काही घडलं की सचिननं आपल्या गावी आपल्या खोलीतील पंख्याला गळफास लावून आत्महत्या केली आणि मराठी मनोरंजन विश्वाला धक्का बसला. सचिन जळगाव जिल्ह्यातील पारोळा तालुक्यातील उंदीरखेडे या छोट्या गावचा राहणारा होता. 23 ऑक्टोबर रोजी सचिननं अवघ्या 25व्या वर्षी गळफास घेऊन आत्महत्या केली. उदयोन्मुख अभिनेत्याच्या आत्महत्येची बातमी समोर येताच संपूर्ण मराठी कला विश्वावर शोककळा पसरली आहे.